एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न लावून देण्यात आलं. घरच्यांच्या सहमतीनं या दोघांचं लग्न पार पडलं. आता या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर अवघे काही दिवस काही वर्षच या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र या दोघांच्या नात्यामध्ये भांडणं होऊ लागले, वादविवाद होऊ लागला आणि ती जी महिला आहे ती त्या पुरुषाकडून, तिच्या नवऱ्याकडून खुश राहत नव्हती, म्हणून तिनं त्याच्यासोबत राहणं पसंत केलं नाही. त्यानं तिला घटस्फोट दिला, ती त्याच्यापासून वेगळी झाली आणि ते दोघंजणं आता वेगळे वेगळे राहू लागले. वेगळे वेगळे राहत असताना त्या महिलेला आता पुन्हा एक एकटेपणाची जाणीव होऊ लागली, म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्या मर्जीनं तिचं दुसरं लग्न लावून दिलं. त्या महिलेनं दुसरं लग्न केलं आणि दुसरं लग्न केल्यानंतर ती दुसऱ्या नवऱ्याबरोबर राहू लागली, सुखाचा संसार करू लागली. पण मात्र ज्या पद्धतीनं पहिल्या नवऱ्यासारखं तिला दुसरा नवरा भेटला, ज्या पद्धतीनं पहिल्या नवऱ्यानं तिला खुश ठेवलं नाही त्याच पद्धतीनं दुसऱ्या नवऱ्यानं सुद्धा तिला खुश ठेवू शकला नाही, म्हणून तिने एका वर्षाच्या आतच दुसऱ्या नवऱ्याला सुद्धा घटस्फोट दिला. त्याच्यापासून ती वेगळं झाली आणि आता ती तिसऱ्याच एका व्यक्तीच्या प्रेमात पडली होती. पण मात्र तिनं तिसऱ्या व्यक्तीसोबत लग्न केलं नाही, कारण की तो आधीच विवाहित होता, त्याचं लग्न झालेलं होतं आणि हिचेसुद्धा दोन लग्न होऊन गेलेले होते आणि हिनं आता विवाहित पुरुषासोबत त्याला बायको असताना त्याच्यासोबत संबंध ठेवले आणि झाला मृत्यू. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशमधील गाझियाबादमधील जे जगतपुरी आहे, जगतपुरी कॉलनीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारी 27 वर्षीय एक महिला आहे. या अगोदर तिचे दोन लग्न झालेले होते आणि त्या दोनही लग्न होऊन तरीसुद्धा ती दोन नवऱ्यांकडून खुश राहिली नाही. तर तिला त्यांचा स्वभाव आवडला नाही किंवा तिच्या पाहिजे त्या पद्धतीनं ते वागत नव्हते किंवा त्यांच्या पद्धतीनं ही वागत नव्हती, एकमेकांसोबत पटत नसल्यामुळं हिनं आतापर्यंत दोन लोकांशी लग्न करूनही त्यांना सोडलं होतं आणि आता या कॉलनीमध्ये राहत होती, तिच्या बहिणीच्या घरी राहत होती. आता ती जिच्या घरी राहत होती तिची ती चुलत बहीण होती आणि तिच्या चुलत बहिणीचा नवराच या महिलेला आवडू लागला आणि ही आता त्याच्यासोबतच लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. तिची बहीण बाहेर गेली की ही तिच्या नवऱ्याबरोबर झोपायची, तिच्या बेडरूममध्ये जायची, असा पद्धतीचा कार्यक्रम यांच्या घरामध्ये चालू होता. मग तिची जी चुलत बहीण होती तिलासुद्धा या नात्याची जाणीव होती, पण मात्र तिनं कधीही विरोध या गोष्टीला केला नाही आणि या गोष्टीला विरोध केला नसल्यामुळं त्या दोन चुलत बहिणी आणि त्यांचा तो एक नवरा हे असे तिघंजणं या कॉलनीमध्ये या परिसरामध्ये राहायचे. मग काही दिवस अशाच पद्धतीनं उलटून गेल्यानंतर ती जी 27 वर्षीय महिला आहे, ही घरामध्ये लटकलेल्या अवस्थेत दिसली. तिनं आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. ती गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये दिसली. आता गळफास हा घेतलेल्या अवस्थेमध्ये दिसल्यामुळं त्याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या महिलेच्या भावाला देण्यात आली. आता ती जी महिला होती तिचं नाव होतं राखी आणि ती 27 वर्षीय होती. तिच्या भावाला या गोष्टीची कल्पना देण्यात आली आणि तो तात्काळ त्या ठिकाणी पोहोचला आणि पोहोचल्यानंतर पोलीससुद्धा आले, पंचनामा झाला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि या संपूर्ण गोष्टीचा उलगडा झाला. आणि त्या भावानं सांगितलं की ही जे प्रकरण आहे, कृत्य आहे, ते तिच्या साल्यानंच म्हणजे तिच्या जिजानंच केलेलं आहे. कारण की हे दोघंजणं रिलेशनशिपमध्ये होते, हे अशा पद्धतीनं मारहाण करायचे, या दोघांमध्ये भांडणं व्हायचे, असा आरोपसुद्धा त्या महिलेच्या भावानं लावलेला आहे. आता पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. त्या महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला, पण मात्र प्रत्यक्षदर्शी तिनं आत्महत्या केल्याचंच निदर्शनास आलंय आणि सत्य काय आहे ते पोस्टमॉर्टममधून समोर येईल असं सुद्धा मोदीनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीच्या घटना घडतायत, विवाहबाह्य संबंध, लग्नाचं, पैशाचं, नोकरीचं आमिष देऊन गुन्हेगारी वाढते. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजात जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत हे जे असे प्रकरणं घडत आहेत याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.